ऊर्जा हा शब्द आपण दैनंदिन आयुष्यात नेहमी वापरतो, पण वैज्ञानिकदृष्ट्या याचा काय अर्थ होतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. भौतिकशास्त्रानुसार कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. पण आता या वाक्याचा अर्थ समजून घेण्याआधी जरासं मागे जाऊया आणि कार्य म्हणजे काय हे आठवून पाहूया. भौतिकशास्त्रात एखाद्या वस्तूवर लागणाऱ्या बलाचा गुणाकार त्या वस्तूच्या होणाऱ्या विस्थापनाशी केला की किती कार्य झालंय हे आपल्याला कळतं. म्हणून कार्य झालंय असं म्हणण्यासाठी एखादी वस्तूवर बल लावणं तर आवश्यक असतंच, पण त्या वस्तूचं विस्थापन होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर मग या वरच्या वाक्यातून आपल्याला काय कळतंय? ते हेच की एखाद्या वस्तूमध्ये कार्य करण्याची क्षमता असेल तर तिच्यात ऊर्जासुद्धा असतेच. मग तुम्ही एखादं कार्य करू शकत असाल तर तुमच्यातही ऊर्जा आहे. मुळात अशी कुठलीही गोष्ट जी दुसऱ्या वस्तूला ढकलून हलवू शकते तिच्यात ऊर्जा असते. चला तर मग आता काही उदाहरणं पाहूया. ही मुलगी जेव्हा त्या कार्टला ढकलते आणि तिला विस्थापित करते, याचाच अर्थ ती त्यावर कार्य करते, म्हणजे तिच्याकडे सुद्धा ऊर्जा आहे. तसंच सगळे सजीव हे कार्य करत असतात, म्हणजे सगळ्या सजीवांकडे सुद्धा ऊर्जा असते. मग आता निर्जीव वस्तूंकडे पण ऊर्जा असते का? चला शोधून पाहू. मी जर एक क्रिकेटचा चेंडू घेतला आणि या यष्ट्यांवर फेकून मारला तर तो चेंडू यष्ट्यांवर कार्य करतोय, बरोबर? त्याच्यामुळे त्या यष्ट्या पडल्या, म्हणजेच त्या चेंडूमध्ये ऊर्जा आहे. अजून एक उदाहरण पाहूया. मी एक हातोडा घेतलाय आणि तो या पिनवर पडू दिलाय, तर त्या हातोड्यामुळे ती पिन विस्थापित होते, म्हणजेच त्या हातोड्यामध्ये सुद्धा ऊर्जा आहे. मग आता या दोन्ही उदाहरणांमध्ये काय साम्य आहे ते बघूया. तर इथे या यष्ट्यांवर जाऊन धडकण्याआधी आपला चेंडू हालत होता आणि या गतिमान चेंडूकडे कार्य करण्याची क्षमता आहे आणि म्हणून त्याच्यात ऊर्जा आहे. आणि तसंच इथेही या पिनवर जाऊन पडण्याआधी तो हातोडा गतिमान आहे आणि गतिमान हातोड्यामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे आणि म्हणूनच ऊर्जा सुद्धा आहे. तर मग आता तुम्हाला हे कळलंच असेल की कुठल्याही गतिमान वस्तूमध्ये ऊर्जा असते आणि जितका जास्त वेग असेल तितकी जास्त ऊर्जा असते, कारण त्यामुळे मग जास्त कार्य करता येतं. तर मग आपण या ऊर्जेला नाव देऊ शकतो. समजा आपण त्याला गतिमान ऊर्जा असं म्हटलं, पण भौतिकशास्त्रात या ऊर्जेचं जरासं वेगळं नाव आहे. तिला गतिज ऊर्जा असं म्हणतात, म्हणजे वस्तूच्या गतीमुळे जन्माला आलेली ऊर्जा. मग आता लक्षात राहील ना, गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असं म्हणतात. अजून काही सोपे उदाहरणं सांगायचे तर ते म्हणजे वारा. वारा म्हणजे काय? तर वाहणारी हवा, आणि म्हणून त्यात पण ऊर्जा असते. त्याचप्रमाणे समुद्रातल्या लाटांमध्ये सुद्धा गतिज ऊर्जा असते.